नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे अकरा एकतीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज माठ बदलून आणायचा आहे, कारण माठ फुटला आहे. तर नीट चेक करून नाही घेतला, व्यवस्थित बघून नाही घेतला आणि मला वाटलं चांगलाच आहे. तर आता काल परवा आम्ही बघितलं तर पाणी खूप पाझरत होतं, तर पूर्ण चिरलेलं आहे आतून आणि बाहेरून, तर पाणी सर्व निघून जातं आहे. तर बदलायचं आहे आज माठ. तर फायनली आज देत आहे का नाही बघू, तर त्यांच्याकडून घेऊन यावं लागेल दुसरा. पूर्ण अडीचशे रुपयाचा घेतला होता, तर अडीचशे रुपये वाया गेले. तर बदलून दिला तर ठीक, नाही तर मग पैसे वाया जाणार. घेतला आहे आपला माठ. तर माठ बघू शकता तुम्ही, तर पूर्ण चिरलेला आहे ह्या बाजूनी. तर मित्रांनो हे बघा, या साईडनी पूर्ण चिरलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. तर खालपर्यंत पूर्ण चिरलेला आहे इथपर्यंत. तर मित्रांनो आतल्या बाजूनी पण चिरलेला आहे, बघू शकता तुम्ही, बघू शकता. तर पूर्ण पाणी निघून जातंय, म्हणजे ना पूर्ण माठच हा खराब झाला आहे. तर बदलून आणायचा आहे आता फायनली. काय आलं? तर शिवम आंघोळ करतो इकडे, शिवम आंघोळ करतो इकडे. हां काय म्हणतो, आंघोळ करतो, नाव नाव करतो का? हां स्वयंपाक झालाय, जेवण करायचं बाकी. आज भूकच लागा ना मला. तर थोड्या वेळापूर्वी मी कॉफी पिली, त्याच्यामुळे मला भूक लागत नसावी. द्राक्षे घेतले, तर आणले साठ रुपयाचे एक किलो. दोन्ही मिक्स आहे, काळे आणि हिरवे. अन्वी इकडे आंघोळ झाली अन्वीची, कपडे घाल. तर नवीन फॅन घ्यायचा आहे, तर याची हवाच लागत नाही खाली. तर खूप गरमाट होतं आहे, तर अजिबात हवा येत नाही या फॅनची. तर टेबल फॅन घ्यायचा आहे मला, कोणता टावर फॅन घ्यावा का टेबल फॅन घ्यावा तेच समजत नाही. सकाळपासून टी व्ही बघत होतो, आता बंद केली सध्या. आणि इकडे पाणी, तर पावसाळ्यात ते उन्हाळ्यात खूप पाणी लागतं. तर कालच्या काल एवढा ड्रम संपला, तर थोडं थंड व्हायला इकडे कळशीमध्ये भरून ठेवलं आहे काही पाणी. तर इकडं आवरत आहे, आवरलं की लगेच आपल्याला माठ बदलायला जायचं आहे. तर हा माठचे तर देवदर्शन झालं आहे. तर आता पावणे बारा वाजता देवदर्शन झालं आहे आमची, आज खूप लेट झालं आहे.
नाही, शिवमची आंघोळ झाली का नाही रे?
तो उठतच नाही काल आज माझे कपडे धुतले धुतले नाही.
चल, आपलं जायचंय भूर, जायचंय भूर. तू तू इथंच राहतो का मग? आम्ही येतो माठ घेऊन दुसरा. तू इथंच थांबशील का? हां जाऊ जाऊ, थांब. हां येईन येईन, थांब, यायचंय त्याला. कपडे घालले का?
जर पॅन्ट घाल.
पॅन्ट घालून घे. कोणतं नवीन मग का?
नवीन नाही तरी निळा.
दुसरं मग आणावं लागणार आहे आंघोळीला.
एवढे मग यायचं.
आवरा पटक्यान.
झालं नाही कपडे पाहते बाळा उठत आहे का? नको ना, फेसबुकला चिटकाय लागेल तिची.
हा तुटला का? जाऊ जाऊ, दुसराच घेऊ.
मग चिटकावून होणार आहे तो.
होईल का चिटकावले? जाऊन चिटकवायला काय, आता नवीनच घ्यायचं होतं आपल्याला, खराबच झाला होता. दे ठेवून आणवी.
मग त्याला आणखी.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.